तर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती अगदी ऑस्करपर्यंत या सगळ्या गोष्टी पाहिल्यात, तर काय वाटतं तिथून जेव्हा मराठी चित्रपटांकडे आपण बघतो तेव्हा काय वाटतं, कुठे फरक आहे? आपण म्हणतो की आपले सिनेमे प्रगत झालेत, टेक्निकली आपण सुपिरियर झालो आहोत, तर आपण आपले साऊंड क्वालिटी चांगली, आपली पिक्चर क्वालिटी चांगली, एडिटिंग आणि बाकी सगळ्या गोष्टीमध्ये आपण पुढे आहोत, तरीसुद्धा कुठे फरक वाटतो का त्या दृष्टीने बघताना? कारण तुम्ही मगाशी आपण गप्पा मारत असताना तुम्ही सांगितलं की आपण इकडे बघणं आणि तिकडून इकडे बघणं यात खूप फरक आहे, तर तो हा दोन्ही दृष्टिकोन जरा तुम्ही थोडक्यात विशद करा.
आपल्या भारतातल्या मराठी चित्रपटसृष्टीची सुरुवातच एका मराठी माणसाने केलेली आहे, दादासाहेब फाळके. त्याचा आपल्याला नक्कीच अभिमान आहे. आणि मराठी चित्रपटसृष्टीची सुरुवात होऊन यंदा 111 वर्ष होत आहेत. ऑस्करचं यंदाचं 96वं वर्ष आहे, त्यामुळे आपण जास्ती जुने आहोत त्यांच्यापेक्षा. आणि हे मी त्यांना माझ्या पहिल्या भेटीतच सांगितलं होतं, त्यांच्या CEO आणि प्रेसिडेंटबरोबर जेव्हा भेट झाली होती, आणि तेव्हा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही इथे आलं पाहिजे, तुम्हाला कळेल नेमकं आमची चित्रपटसृष्टी कशी आहे, मराठी चित्रपटसृष्टी कशी आहे. आणि मला नक्कीच अभिमान आहे की ऑस्करचे प्रेसिडेंट 2019 साली जेव्हा आले होते तेव्हा ते महाराष्ट्र शासनाच्या चित्रपट अवॉर्डसाठी पहिल्यांदा आले. 90 वर्षाची त्यांची पहिली भारत भेट होती आणि मराठी चित्रपटाच्या पुरस्कार सोहळ्यासाठी ते पाहुणे म्हणून आले, याचा मलाही अभिमान आहे. अर्थात आता उलटं कसं पॉसिबल आहे, म्हणजे त्यांच्याशी माझ्या चर्चा होतात, आत्ताचे सध्याचे जे ऑस्करचे CEO आहेत बिल क्रॅमर, त्यांच्याशी चर्चा होतात. तर काय आहे की जेव्हा आपला चित्रपट भारतातनं तिकडे जातो तेव्हा भारतात साधारण 1500च्या आसपास चित्रपट बनतात वेगवेगळ्या भाषातले. मराठी साधारण 200च्या 150 ते 200च्या आसपास बनतात. तर जेव्हा आपली entry as a international film festival film या कॅटेगरीतनं जाते तेव्हा ती Film Federation of India select करते आणि दरवर्षी या 1500तनं एक सिलेक्ट होतो. तर त्यामुळे मराठीला चान्स कमीच मिळतो, तरी 3-4 चांगल्या सिनेमांना आधीच चान्स मिळालेला आहे. मी त्यांना तिकडच्या CEOना सांगितलं की आमच्याकडे 1500तनं एक सिलेक्ट होतो, तुमच्याकडे 90 देशातनं एक सिलेक्ट होतो, म्हणजे आमची कॉम्पिटिशन तुमच्यापेक्षा जास्ती आहे, तर आम्हाला भारताला जास्ती प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. अर्थात ते प्रत्येक देशाला एकच फिल्म देणार आहेत, पण त्यामुळे मी म्हटलं की आम्हाला निदान तुमच्या ऑस्करच्या ज्युरींसाठी, ऑस्करचे जे थिएटर आहे सॅम्युअल गोल्डविन थिएटर, जे त्यांचं प्रमुख स्वतःचं थिएटर आहे, तिथे ॲटलिस्ट एक 3 दिवसाचा इंडियन सिनेमाचा महोत्सव दर भारताला रिप्रेझेंट करू शकणार नाही. आपल्याकडे खूप वेगवेगळे सिनेमा बनतात वेगवेगळ्या भाषेत, आणि त्या महोत्सवात ॲटलिस्ट 10 सिनेमा 3 दिवसात, शुक्रवार, शनिवार, रविवार, आणि ते ऑस्करच्या ज्युरींनीच बघावे, म्हणजे त्यांना भारताविषयीची जी संकल्पना आहे की इथे कसे सिनेमा बनतात याच्याविषयी अंदाज येईल आणि त्यांचं लक्ष तिथे वेधलं जाईल. दुसरी गोष्ट आपल्या निर्मात्यांसाठी की जेव्हा तिकडे ऑस्करचे ज्युरी चित्रपट बघतात, आता ऑस्करचे बहुतेक 90% ज्युरी हे अमेरिकन आहे, कारण ती पहिल्यापासून तिथली संस्था आहे आणि तिथलेच लोक हॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीतले तिथे आहेत. ते जेव्हा बघतात तेव्हा त्यांना जे चित्रपट कळतात ते फक्त सबटायटलच्या मार्फत, कारण त्यांना कुठलीच भाषा येत नाही. मग ही सबटायटल, आता आपण ब्रिटिश इंग्लिश शिकलो आहोत, त्यामुळे आपल्याकडची बरीचशी जी सबटायटल्स आहेत ती ब्रिटिश इंग्लिशमध्ये आपण करतो, तीच अमेरिकन इंग्लिश आणि त्यातसुद्धा अमेरिकन बोली भाषेमध्ये जर आपल्याला करता आली, हे काय फार कठीण नाही आहे आणि आता AIच्या जमान्यात तर हे फारच सोपं झालेलं आहे. तर तो चित्रपट नक्कीच इझिली त्या ज्युरींना बघता येईल. आणि एकंदर ही जी ज्युरी प्रोसेस अशी आहे की तुम्ही संपूर्ण चित्रपट बघितला नाही, तुमचं वोटिंग बटन ऑन होत नाही. त्यामुळे त्या त्या कॅटेगरीतले सगळे चित्रपट बघणं फार गरजेचं आहे. आणि जर सबटायटल चांगली नाही वाटली तर ते मग चित्रपट बघायचं सोडून देतात आणि तो एक छोटा पॉईंट आहे पण तो अडसर आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की निर्माते, दिग्दर्शक हे सबटायटल बनवायचं काम कोणावर तरी देतात. जेव्हा आपल्या फिल्म्स इंटरनॅशनल फेस्टिवलला जातात तेव्हा 8-10 दिवसात ते काम गुंडाळलं जातं कधी कधी, आणि त्यामुळे मला वाटतं तो एक अडसर आहे, तो निर्मात्यांनी दूर केला पाहिजे.
याला जोडून एक छोटासा प्रश्न की मराठी सिनेमा ऑस्करपर्यंत कधी जाणार आपण नेहमी म्हणत असतो, तर त्यासाठी निर्मात्यांनी काय केलं पाहिजे आणि सरकारकडून, शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की त्यात काय बदल झाला पाहिजे?
एक तर काय होतं की बऱ्याच वेळा आत्ताचे जे काही 3-4 सिनेमे ऑस्करपर्यंत पोहोचले, म्हणजे श्वास, हरिश्चंद्राची फॅक्टरी, कोर्ट वगैरे, त्यातल्या कोर्टच्या दिग्दर्शकाला थोडा अनुभव होता तिकडचा, पण हे बरेचसे लोक त्यांची ही पहिलीच अमेरिका भेट असते. म्हणजे एक तर तो देशही बघितलेला नाही आणि तिथे जाऊन आपल्या सिनेमाचं प्रमोशन करायचं हे फार कठीण गोष्ट आहे. तर तिथली संस्कृती, देश हा साधारण माहिती होण्यासाठी दरवर्षी तिथे अमेरिकन फिल्म मार्केट नावाचं एक जगातलं सगळ्यात मोठं मार्केट बनतं, भरतं आणि तिथे जगातले सगळ्या वेगवेगळ्या देशातनं सिनेमा तिथे येतात. साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे सँटा मोनिका म्हणजे लॉस एंजलिसचा जो भाग आहे तिथे ते भरतं. गेली 42 वर्ष हे चालू आहे आणि त्यांचा दरवर्षीचा बिझनेस तिकडचा $1 बिलियन म्हणजे 8,000 करोड रुपयाच्या फिल्म तिथे विकल्या जातात. तर मला वाटते आपणही म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे त्याच्यात जर भाग घेतला तर बऱ्याच निर्मात्यांना त्या प्रोसेसची थोडीशी माहिती होईल. आणि माझ्या बाजूलाच अभिजित पानसे बसलेले आहेत. आम्ही रेगे सिनेमासाठी त्या फिल्म मार्केट ला भेट दिली होती. अक्षय बर्दापूरकर, मी आणि अभिजित पानसे, तर त्यांनाही त्याचा अनुभव नक्कीच आहे. आणि दुसरी एक चांगली गोष्ट मराठी सिनेमासाठी की आपण मराठीला इथे कॉम्पिटिशन आहे. हिंदी किंवा साऊथचे बरेच पैसे खर्च करून बनवलेले चित्रपट, त्यांची कॉम्पिटिशन इथे आहे. पण जेव्हा हा चित्रपट अमेरिकेला जातो किंवा कुठल्याही परदेशी फिल्म फेस्टिवलला जातो, त्यांना हिंदी, मराठी, तमिळ, तेलुगू हे सगळे एकाच लेवलवर आहेत. त्यांना कुठलीच भाषा कळत नाही. त्यामुळे त्यांना जी भाषा कळते ती सबटायटलची, आणि तिथे आपण एकाच लेवलवर असतो. त्यामुळे जर चांगली सबटायटल केली तर माझ्या मते हा सिनेमा पोहोचायला त्याची मदत होईल.